Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Malivada बौद्ध वस्ती परिसरात मूलभूत सुविधांच्या समस्यांचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. झेडपी कार्यालयासमोरील या भागात पूर्वी शिवसेनेचे चार नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, लोखंडे व कावरे कार्यरत होते. मात्र प्रभाग पुनर्रचनेनंतर या परिसराकडे पूर्ण दुर्लक्ष झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. समस्यांची दखल न घेतल्याने संतापलेल्या नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते सुरेश बनसोडे यांच्याकडे तक्रार केली असून त्यांच्या पुढाकाराने येथील काही कामांना वेग मिळत असल्याची माहिती आहे. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश आगरकर यांनी. पाहुयात सविस्तर रिपोर्ट.
आज अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक तेरामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी माझ्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की मोठी अ, दुर्गंधी या परिसरामध्ये होती, साफसफाई नव्हती. या नागरिकांनी अ, जे सामाजिक कार्यकर्ते सुरेश बनसोडे यांच्याकडे तक्रार केली आणि या ठिकाणी आता साफसफाई असन, इथं लाईट बसवण्याचे काम आता सुरू झालेले आहे. काही स्थानिक नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आता आज साफसफाईला अ, मुहूर्त लागलेला आहे, कुठेतरी कामाला सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
साफसफाईला मुहूर्त लागला. काही काळापासून आमच्या इकडे काही साफसफाई होत नव्हती, कर्मचारी येत नव्हते आणि सुरेश भाऊ बनसोडेला आम्ही एक फोन केला की भाऊ, आमच्या इथं भरपूररित्या दुर्गंधी, झाडं, लाईट हे खूपच वाढलेलं आहे, मच्छर, घाण, आजारी पडत होते लोक. भाऊंना फोन केला, भाऊ म्हणले मी आयुक्ताशी बोलतो आणि तुमच्या इकडं साफसफाई करायला सांगतो. आणि आयुक्त साहेब पण चांगले आणि बनसोडे साहेब पण चांगले, त्यांनी लवकरात लवकर त्याची दखल घेतली आणि आमच्या पूर्ण एरियामध्ये त्यांनी चक्कर मारली. त्याच्यानंतर त्यांनी बघितलं लाईट बंद आहे आणि झाडं खूप वाढलेत, काही वायरीवर पडलेत, अशा सगळ्या स- समस्या त्यांनी पाहिल्या आणि त्यांनी तात्काळ लगेच आयुक्ताशी बोलणं केलं आणि आम्हाला आज आमच्या वार्डात सर्व काही सुरळीत करून दिलं.
आता वार्ड हा मोठा आहे, या ठिकाणी नगरसेवक पण आहेत. अ, समस्या जर पाहिली तर या भागामध्ये भरपूर काही समस्या आहेत, परंतु स्थानिक नगरसेवक वगैरे कोणी फिरकलं का नाही?
आहे ना, आहे ना समस्या. आता स्थानिक नगरसेवकांचं असं आहे की काही वर्षापासून त्या नगरपालिकेची काही निवडणूक झाल्या नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणूक झाल्या नसल्या कारणाने त्यांनी काय आमच्याकडे लक्ष दिलं नाही. पण आताची जी गोष्ट आहे की आम्ही भाऊंशी बोललो, त्यांनी जे काय आम्हाला काय स्वच्छता आहे, जे काय आमच्याकडे लक्ष दिलंय.
माळीवाडा बौद्ध वस्ती भागातील काही नागरिक आहे, अनेक समस्यांनी त्रस्त होते, आपण त्यांच्याशी बातचीत करू. ताई, काय अडचण होती तुमच्या इथं?
आमच्या इकडे लाईटीची फार अडचण होती आणि अ, साफसफाई पण व्यवस्थित होत नव्हती.
साफसफाई होत होती का?
दोन दिवसांनी यायचे ते लोक,
मग आता इथं साफसफाई झाली, कोणी केली आहे साफसफाई?
नगरपालिकेच्या लोकांनी. आणि बनसोडे जे अ, नगरसेवक ते आले आणि त्यांनी लाईटीची पण जे अ, म्हणजे आम्ही अंधारात बसत होतो, फार वेल वाढलेले होते आणि त्याच्यामध्ये त्या वेलामध्ये अशा म्हणजे आळ्या असायच्या की त्या कपड्यात बसले की ते चावायचे आम्हाला. ते वेल त्यांनी तोडून टाकले आणि ब म्हणजे फार अंधार पडायचा त्या वेलामुळं आणि त्या अंधार पडल्यामुळं काय
आता साफसफाई झाली, आता कसं वाटतं?
आता एकदम व्यवस्थित वाटतं.
नगरसेवक वगैरे येत होते का तुमच्या वार्डातले इथं?
नाही, नव्हते इथं.
आम्हाला माहितच नाही.
कोणीच नाही येत. फक्त बनसोडे आले.
नगरसेवक कोणता आहे आम्हाला माहित नाही. त्याचा फोटो दाखवा मोबाईल मध्ये.
नक्कीच अजून महिला आहे.
नगरसेवक कोणता आहे आम्हाला माहित नाही. नगरसेवक इकडे कधी आलेलेच नाही.
होती का ज- हे झाडे, लाईटचं, पाण्याचं, अं, रस्त्याचे काम व्यवस्थित होत नव्हते. जे नगरसेवक आ- निवडून आले ते ज्या दिवशी यायचे, म्हणजे नाही का निवडणूक असली तरच ते याय- यायचे आणि त्याच्यानंतर ते बघत पण नव्हते पाच वर्ष.
मग आता इथं महापालिकेच्या माध्यमातून कामं झाली, मागं झाडं वगैरे काढली, आता लाईट बसवण्याचं काम सुरू आहे.
आमचे भाऊ सुरेश भाऊ नाही का बनसोडे यांनी काल येऊन पाहणी केली आणि त्यांनी लगेच आज माणसं पाठवले आणि ते सगळं व्यवस्थित कामकाज चालू केलं त्यांनी.
वार्डातले नगरसेवक फिरकले की इकडं तुमच्या समस्या बघा?
अजिबात नाही, येतच नाही तिथं.
आता काम होतंय, कसं वाटतंय?
काम झालं तर अतिशय आनंद वाटतोय.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.